नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे RK RK जुगलबंदी दमदार आमदार महेशदादा लांडगे बैलगाडा संघटना यांच्या दावणीवरती आलेलो आहे. तर यांच्या दावणीचा हुकमी एका तांबडी बुलेट बजरंग आणि हरण्या आता फेमस जुकाट आहे. जाईन त्या घाटामध्ये बारी असती आणि जाईन त्या घाटात वासराची पण चर्चा असती. आज एक चांगलं नियोजन होतं त्यांचं आणि आज आपण तांबडी बुलेट आणि हरण्या आणि आज संघटनेची सगळी मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
पहिलं आपलं नाव सांगा आणि संघटनेचा परिचय करून द्या.
मी जीवन बाळासाहेब कानूरकर, दावडी, आमदार महेशदादा किसनराव लांडगे बैलगाडा संघट RK RK जुगलबंदी दावडी.
कसं काय वासराची खरेदी कुठनं झाली काय सांगा ना आम्हाला थोडं परिचय.
वासराची खरेदी अण्णा पडवळ, सचिन पडवळ, निखिल खोंडगे यांच्या गाडीतली.
घेतला कधी होता तुम्ही खरं?
आपण झाले 6-7 महिने झाले घेतले.
6-7 महिने झाले का? त्याच्यानंतर ना दावणीला आल्यावर कसं काय नियोजन होते त्याचे?
दावणीला आल्याच्या नंतर आपण पहिल्या घाटात रेसल दिली. रेसल दिल्याच्या नंतर अमरावाडी येथे पहिल्यांदा झुपला. तिथं 1 नंबर फायनल, कांड्यावरती झुपून 1 नंबर फायनल आणि सिरियलला 1 नंबर झाली.
कांड्यावर किती घाट पळाला खरं?
कांड्यावरती 4 घाट पळाला, एक नंबरमध्येच पळाला आहे.
आणि जुकाटात घ्यायचं कधी ठरवलं तुम्ही?
असं झालं त्याच्याविषयी कांड्यावरती वासरू पुरत नव्हतं त्याला.
हां.
नंतर सगळ्या संघटनेने ठरवलं की त्याला एकदा हरण्यासोबत जोकाटात घालू, असं नियोजन केलं. बाराडीच्या घाटात सर्वात प्रथम जोमध्ये घेतला.
आणि त्याच्यानंतर ना मग प्रत्येक घाटामध्ये कसं काय नियोजन?
प्रत्येक घाटात आपलं घरचं जुकाट पळतो
हां, हरण्या आणि बजरंग.
बजरंग.
कसं काय वाटतंय बैलाचा पळ वगैरे काय कसं वाटतंय तुम्हाला?
पळ चांगला आहे. गपरे.
कोणती ती जात कर वासराची?
म्हैसूर बेरडमध्ये.
बेरड म्हैसूरमध्ये येतो. कसं आहे, एकदम गरम दिसतोय वासरू नाही का? पण कसं आहे घरी वगैरे ते कसं असतंय?
घरी शांत आहे एकदम.
हां,
घाटात आल्यावर तो त्याची कला दाखवतो.
कोण कोण असतं झोपायला काय तुम्ही पोरा?
झोपायला सर्वच असतात, सर्वच जण नियोजन करतात.
घाटात आल्यानंतर ना कसं सगळ्या प्रेक्षकांचं एक लक्ष असतं वासराकडं आणि अलाउन्सर मंडळी पण सगळ्यांना सांगतात नाही का, घाटात तांबडी बुलेट आलेली आहे आणि त्याच्याकडे लक्ष द्या. <laughs> तर कसं काय एक संघटनेचं नियोजन कसं काय असतं ते सांगा.
संघटनेचं नियोजन म्हणजे सगळ्यांच्या विचाराने आणि सगळ्यांच्या संगोपनाने हे नियोजन केलं जातं.
आता हरण्या पण असतो, पण आता हे जुकाट कंटिन्यू पळंगा कसं असते आता?
हो, हे कंटिन्यू पाळणार, कारण आपण वासरू बैल शिस्तीचा आहे, त्याच्यामुळं वासराला एक पुढं जाताना शिस्त लागावी याकरता आपण जुकाट फोडणार नाही.
बऱ्याच जणांच्या मागण्या येत असं वासरू झोपायला म्हणून.
हो.
कसं काय नियोजन राहील का वासरांबरोबर पळायला त्याला?
राहीन पण आता सध्या तरी नाही.
सध्या तरी. आता किती बैल आहे खरं दावणीला आपल्या?
घरी आपल्याकडे 15 ते 16 बैल आहे.
15-16. किती चुका आपली आता घाटात किती असतात बैल वगैरे येतात?
कंटिन्यू 8 बैल असतात.
8 बैल म्हणजे 2-3 बाऱ्या असतात.
हो.
कोणत्या कोणत्या घाटामध्ये सगळ्यात त्याची चांगली वारी कोणत्या घाटात झाली काय?
वळतीला एक नंबर बारी झाली त्याची.
वळतीला किती आली होती?
हो. किती आपल्या 11.66 झाली आणि 11.95 फायनल.
वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार,
पहिला परिचय द्या तुमचा.
मी वैभव सुभाष मसाडे, राहणार दावडी.
काय सांगसान बजरंगचं कसं काय असतं एक नियोजन सांगा, कारण जाईन त्या घाटात चर्चा असते आता बजरंगची. ह्या सीझनला त्यांनी चांगला धुमाकूळ घातलेला आहे आणि घरचं दुकाट असते.
बजरंगचं तर सर पाहिलं गेलं तर त्याची एक कथा वेगळीच झालेली आहे. कारण कांड्यावर त्याला पळवत होतो, कांड्यावर पळवत असताना त्याची पळ पाहून त्याला एकही गोरा आत्तापर्यंत पुरलेला नाही. त्यानंतर तो गोरा आजारी पडला, लंपी झाला, लंपीतून बरा झाला.
नंतर हरण्याला बैल भेटणं मुश्किल होतं आणि यालाही कांड्यावर बैल कोण देत नव्हतं. मग संघटनेने असा डिसिजन घेतला की बजरंगच बैलाबरोबर जुकाटात घ्यायचा आणि त्याला पहिल्यांदा जुकाटात घेतला आणि त्यांनी सगळ्यांचीच पारणं फेडली. बराडी ती पहिल्यांदा माग घेतला 2020मध्ये आणि 2020मध्ये बारी होणं खूप महत्त्वाचं असतं, कारण मोजकेच गाडा मालकांना त्या ठिकाणी संधी दिली जाते आणि त्या ठिकाणी तो त्यांनी एवढी गती लावली की तो पुणे जिल्ह्यात चर्चेला झाला आणि तिथून पुढं एक 15 दिवसाचा गॅप ठेवून त्याला आम्ही या ठिकाणी पळवतोय घरच्याच बैलाबरोबर. त्याला काय दुसऱ्या बैलाबरोबर घालण्याचा मागणी भरपूर होती, दररोज फोन येतात हा बैल द्या तो बैल द्या, परंतु नाही, घरचं जुकाट होते त्यामुळं चालू आहे.
तांबडी बुलेट म्हणून परिचय झाला त्याचा.
कसं काय नियोजन संघटनेचं सगळं कसं काय असं?
संघटनेचं नियोजन तसं पाहायला गेलं तर एकमताने असतं. संघटना खूप मोठी आहे आणि बारी होती त्यामुळं काय एवढं काय विशेष नाही. तांबडी बुलेट या नावाने तो प्रसिद्ध झाला आहे. घाटात गेल्यानंतर आता जशी मण्याची चर्चा व्हायची की मण्या आज झोपायला आला आहे, तशी प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर आता चर्चा होती की तांबडी बुलेट आली. आम्हाला विचारण्यात येतं की तांबडी बुलेट कधी आहे, आम्ही वर जात नाही निशाणापर्यंत. तेच तांबडी बुलेटची ओळख नावाने बारी झालेली सांगितली जाते, ग्रुप किंवा व्हिडिओ फोटो पडले जातात अगोदरच. बस एवढी त्यांनी नाव करून दिलं, त्यांनी त्याचं नाव गाजवलं, त्यातच आम्ही समाधानी.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव प्रशांत कांताराम कुटे.
कसे असतं एक संघटनेचं नियोजन सांगा, कारण आज संघटना भरपूर मोठी आहे आज तुमची.
हो,
आणि
संघटनेचं नियोजन सगळ्यांच्या विचारानेच होतं. सुधीर भाऊ असतील, वैभव भाऊ, अजित भाऊ, RK यांच्या सगळ्यांच्या विचारांनी नियोजन होतं. बंटी साबळे.
आणि बैलांचं नियोजन वगैरे कसं काम करतं काय?
सगळ्यांच्या विचारानेच होतं.
सुधीर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपलं घरचं जुकाट आता जाईन त्या घाटामध्ये सध्या आता चर्चा होते जुकाटाची आणि एकदम आदत वासरू असतं त्याच्याबरोबर आपलं तांबडी बुलेट. तर हरण्याचं कसं काय एक नियोजन असतं तांबडी बुलेट बरोबर सांगा. हरण्याची खरेदी कुठनं झाली ती काय?
हरण्या ठोंबरेंच्या गाडीतून घेतला होता 81,000 रुपयाला. त्याच्यानंतर आम्ही परत 3-4 वर्ष बैल जुकाटालाच पळतोय आणि आता त्या वासरू तांबडा मागे यायचं, कारण मी त्याला कुणी बैलच देत नव्हतं आम्हाला. आम्ही कांड्यावले वासरं झोपली त्या संघ, पण लोक नंतर नंतर द्यायचीच बंद झाली आम्हाला. मग आम्ही म्हणलं आता मग त्याला कवर बांधून ठेवायचं, तर मग मग त्याला याच्या हरण्यासंघ माग घेतला. तिथून पुढं मग ते जुकाटच एक नंबर व्हायला लागलं डायरेक्ट.
आणि असं वाटलं नाही का आदत वासरू आहे मग ते आपलं?
नाही, वासरात क्वालिटीच ती होती का वासर आम्हाला गॅरंटी होती का वासरू बैलासंग जाणार म्हणून. आणि बैल बैल मी कसं आपल्या बैलाला आपल्या आता सध्या बैलाला एवढी शिस्त आहे का बैल अजिबात खीळ सोडून पळत नाही, त्यामुळे वासराला तर कसल्याच प्रकारचा त्रास होत नाही पळायला. त्याच्यामुळं जुकाट चांगला आकर्षक जुकाट होते आणि चांगल्या चांगल्या फडाच्या घाटात 4-5 पॉईंटला गाड्या राहते दोन्ही वेळा जाईन तिथं. आता सध्या 5-6 गाठ झाले, प्रत्येक जण 4-4 5-5 पॉईंट ठेवून बैल पळाले.
आता किती गाठ झाली खरं याचे?
बजरंगचे आता 4 गाठ झाले, चौथा गाठ हा, तर चारही घाटाला बारी झाली.
आता
ह्या हाय या जुकाटावर चारही घाटाला बारी झाली.
आणि हरण्याचे किती झाले असं आता?
आता हरण्याच्या आता तसं विचार केला तर नॉनस्टॉप 32 गाठं बारी पडली नाही आता हरण्याच्या चालू घाटाला.
हरण्या तसा बऱ्याच बैलांबरोबर पळाला असं.
हा, जे आता सध्या जेवढे बरेच 2-3 बैल सोडले नाही, सगळ्या टॉपच्या बैलांसंग पाहिला.
आता कांड्यावरती कसं नियोजन असतं काय?
आता कांड्या आपला ते 22 माझा बेंडाल आहे ना, त्यांचा स्वामी असतो आणि आशिष भाऊ कुदळे यांचा तो बनशा, हे कांड फिक्स असते.
कंटिन्यू हेच कांड राहतं.
हा, कंटिन्यू प्रत्येक घाटात हेच कांड असते.
घरी भरपूर बैल आहे, घरचं पण नियोजन चांगलं राहते आणि एक घरचं जुकाट बघायला भेटतं नाही का घाटामध्ये, कारण आपण बघतो नाही का बऱ्याच ठिकाणी तसं जुगलबंदीमध्ये गाडा पळतोय आणि घरचं जुकाट ज्यावेळेस होईन त्यावेळेस जरा थोडी वेगळी चर्चा असते.
हा, आता घरचं कसं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाची आशा असते बा घरचे बैल पळायला का होते. आताची कंडिशन आहे की सावडी टिकत नाही आणि सावडी नाही टिकत, त्याच्यामुळं मग लोक काय विचार करतात आपली घरची झोपायची. त्याच्यामुळं आम्ही काय करतो आपली घरची घरची झोपून नाही करायची. आता आज संघटना मोठी सगळ्यांची बैल असल्यामुळे सगळीजण असं बैलांसंघ असल्यामुळे सगळी येतात कंटिन्यू, मग प्रत्येकाचं एक एक बैल जुळून भारी होती.
बजरंगची काय खासियत खरं काय?
आता बजरंगची खासियत म्हणजे त्याला आहे ना जिथे जिथे झोपलाय म्हणजे जसं पहिल्या बराडी घाटात त्याला आम्हाला बरेच जण म्हणले होते लगेच वासरू माग घेऊ नका अजून बारीक आहे, पण आम्ही म्हणलं नाही आता त्याला वासरू द्यायना कोणी मेन मुळात मी. मग ते आमचं त्यावेळेस ठरलं होतं का हरण्यासंग डायरेक्ट त्याला माग घालायचं. मग त्याच्या अंगातच पाळण्याचे गुण आहे डायरेक्ट. मी ते नाही का हे म्हणते एखाद्याला त्याचा त्रास नावाचा प्रकारच नाही त्याचा. जो पहिला स्वतः एका माणसा उभा राहतो फक्त मारते त्या मारतो एवढंच एक हे आहे फक्त, मी दुसरं कोणाला हात लावून देत नाही, अन्नाला सोडून.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या तुमचा.
परिचय असा आहे, माझं नाव राजेश बाळासाहेब कानोडकर.
आणि आपली बारी जी RK RK नावाने असते, तर नक्की RK RK जुगलबंदी नाव म्हणजे ते का दिले तुम्ही?
RK RK म्हणजे असं आहे, आमचे मोठे बंधू राहुल राजाराम कानोडकर आणि माझं नाव राजेश बाळासाहेब कानोडकर, असं दोघांचं नाव RK RK वरून स्टार्ट होतं, त्यानुसार RK RK म्हणून घाटात प्रसिद्ध.
आणि आज महेश दादा लांडगे यांच्याबद्दल काय सांगसान, कारण भरपूर फाडामध्ये आता चर्चेत नाव येते सध्या.
दादांबद्दल काय सांगायचं, दादा आपल्यासाठी म्हणजे नाही का काय म्हणतात एक आधारस्तंभ आहे आमचे नाही का, की ज्या घाटात जाईन त्या घाटात आम्ही प्रत्येक वेळेस त्यांच्या नावाने आम्ही 6 जिल्ह्यांमध्ये आम्ही बैल पळवत असतो.
आता दावणीला भरपूर बैल आहे, कुठं खरेदी वगैरे कशी होती का?
खरेदी काय गाड्यां वगैरे मधून असं गाड्या येतात म्हैसूरच्या वगैरे, त्याच्यामधनं एखादा टॉपचं वासरू आले की ते आपल्याला व्हिडिओ टाकतात, त्यानुसार मग संघटना करते नाही का, हा बैल असा असा बैल आहे घ्यायचा काय, संघटने म्हणलं घ्यायचं तर घ्यायचं असं.
बजरंग घेताना काय पाहून घेतलं खरं तुम्ही त्यावेळेस?
बजरंग हाताने खरं सांगायचं म्हणजे ही एक अशी नाही का काय म्हणतात त्याला सोन्याहून पिवळी अशी एक गोष्ट, ती आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं ही गोष्ट की तो गोरा घ्यायचा आहे म्हणून. हे ग्रुपला वगैरे पडलं, भावाने टाकलं ग्रुपला, फोटो टाकला, व्हिडिओ टाकला, पण ते सगळे त्या टायमाला सगळी बिझी होती, कोणी काय पाहिलं नाही काय नाही. भाऊ गेला स्वतः वैयक्तिक खरेदी केली, घेऊन पण आला. नंतर आम्हाला कळालं की नाही का की वासरू आणले म्हणून, मग आम्हाला कळालं की बजरंग आपल्या दावणीला आलाय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिलं नाव सांगा आपलं.
माझं नाव आशिष नारायण कुदळे, राहणार गोडेगाव.
बैलाचं नाव काय आपल्या?
बनशा.
आता किती घाट पळतोय या हरण्या बजरंग?
बैल आता 6-7 गाठ पळाला.
6-7 घाट. हरण्या याच्या पुढं ना पुन्हा झाली काय खरेदी याची?
हरण्यान बजरंग पुढं. याची गर्दी आपण राहुल जाधव महापौर त्यांच्याकडून घेतला होता 2 वर्षापूर्वी.
2 वर्षापूर्वी. कांड्यावरच नियोजन असतं का त्याचं?
नाही, जुकाटात पळतो बैल, त्याला पावसामुळं आम्ही सीझनच्या स्टार्टिंगला कांड्यावर घेतो आणि जसा कांड्यावर घेतला तसा RK RK group पुढंच पळतो.
आता त्याला जोड कोण असतो?
जोड त्याला स्वामी.
स्वामी. कसं वाटतंय बैलाचं नियोजन?
नाही, जे नियोजन RK RK ग्रुपचं एकदम छान नियोजन असतं. त्यांनी फोन करायचा, आम्ही बैल घेऊन जायचं.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव कालिदास लेवंडे, निघोजे.
गाव कोणतं आपलं? निघोजे. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव स्वामी.
पुन्हा झाली काय स्वामीची खरेदी काय?
स्वामीची खरेदी चिखलीतून केली होती.
किती घाट पांडव आता कांड्यावर?
तसं गेल्या वर्षीपासून बरेच घाट पडले.
गेल्या वर्षीपासून.
हां.
आणि आता टॉपच्या वारी पुढं असतं, कसं काय नियोजन असतं आता?
आणि टॉपच्या वारे पुढे पळतो, जरा चांगलं वाटतं.
म्हणजे कांड्यावरच पळत होता का जुकाटात पळत होता आधी?
जसं कांड्यावरती पहिले जुकाटात पळत होता, जुकाटात तो बऱ्याच ठिकाणी पडला आहे, पण आता आम्ही कांड्यावर पळतो त्याला.
आता कोण कोण असतं तुमच्या याच्यामध्ये बारीमध्ये बरं?
आता आम्ही काय घरी मामा असतात, आम्ही असतो, मावाजवळ सगळे, आमचे दाजी आहेत.
कसं आहे काय बैलाची खासियत, शिस्त कशी?
शिस्त म्हणजे शिस्तीने पळतो चांगला, बैल गरम आहे जास्त, ऐकत नाही.
कांड्यावरती शांत राहतो का उभा, कसं असतं काय?
नाही तसं गरमच असतो तो.
दादांच्या नावावरती आता दोन यात्रा झालेल्या आहे दावडी घाटामध्ये, तर पर्व तिसऱ्याचं कसं नियोजन असणार आहे, काय आहे का मनामध्ये काय?
आमचे दैवत महेशदादा किसनराव लांडगे, आत्तापर्यंत आम्ही दावडीच्या घाटावर पर्व 1 आणि पर्व 2 केलेले आहे. गेल्या वर्षी मेगा फायनल झाली, थारची यात्रा झाली. ह्याही वर्षी त्या यात्रेचं मोठ्या यांनी नियोजन आहे. पहिल्या नंबरसाठी तिथं पण सेमी फायनल, मेगा फायनल आहे. मेगा फायनलसाठी पहिलं बक्षीस पिकअप राहणार आहे, दुसरं बक्षीस ट्रॅक्टर आणि तिसरं बक्षीस बुलेट आणि त्यानंतर 15 टू व्हीलर असा भव्य इनाम आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे. नियोजन चालू आहे, तारीख लवकरात लवकर डिक्लेअर केली जाईल आणि यात्रा पार पाडली जाईल.
तर मित्रांनो, आता आपण RK RK जुगलबंदी महेशदादा लांडगे बैलगाडा संघटना यांची मुलाखत घेतलेली आहे. त्यांचं जे फेमस जुकाट आहे आज हरण्या आणि बजरंग, आज जाईन त्या घाटामध्ये चर्चा असती आणि बजरंग हे आदत वासरू आहे, जाईन तिथं तांबडी बुलेट म्हणून फेमस झालेलं वासरू आहे. तर मुलाखत घेतलेली आहे, मुलाखत कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.